ते काही जास्त हे होणार नाही, तुम्ही कशाला जाता तिथे? त्यांना वाटलंय का लोक किती येते याच्यापेक्षा, किती कसे लोक येणार आहे याच्यापेक्षा तो इतक्या मनातून बोलतोय तर आपण गेलोच पाहिजे, म्हणून खरं तर आलो आहे. एका कार्यकर्त्याची जिद्द आणि त्यानं उभं केलेलं काम हे फार महत्त्वाचं आहे. चेहऱ्यानं माणूस ओळखला जात नाही, ते त्याच्या कर्तृत्व आणि गुणातून समजतं. मला असं वाटतं एवढं चांगलं महाविद्यालय आपण जर इथं सुरू करताय तर त्याला अधिक चांगली जोड, चांगल्या प्रकारचा साथ भेटणं गरजेचं आहे. मी आल्यानं काय फायदा होऊन माहीत नाही, पण निश्चितच त्याची हिंमत आणि जोश वाढल्याशिवाय राहणार नाही, एक नवीन त्याला प्रेरणा भेटल्याशिवाय राहणार नाही, म्हणून खास करून आलो. हल्ली बिअर बारच्या उद्घाटनाला लोक जातात, याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम झाला असता आणि पैसेवाल्याचा असता, पण इथं कुठेही नुकसान न होता अतिशय प्रामाणिकपणे आपला काम धंदा करून आयुष्य कसं अधिक चांगलं करता येईल याचा एक प्रामाणिक प्रयत्न आपण करताय, त्याबद्दल आभार. आम्ही महाराष्ट्रभर फिरत राहतो आणि गेल्या 20-22 वर्षापासून.